नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शेवाळे, प्राध्यापक शेवाळे RP आपल्याला B.Com भाग 2 सेमिस्टर 4 समग्रलक्षी अर्थशास्त्र या विषयाचे प्रकरण 1 व्यापारचक्र याचा अभ्यास करणार आहोत. व्यापार ही एक मूलभूत आर्थिक संकल्पना आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये व्यापारचक्रामुळे मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. व्यापार म्हणजे वस्तू व सेवांची देवाणघेवाण होय. व्यापारालाच आपण व्यवहार बाजार असेही म्हणतो. व्यापारात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे वस्तू रोखीने किंवा उधारीने दिल्या जातात. देशाच्या आर्थिक व्यवहारात सातत्याने चढउतार दिसून येतात. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत व्यापार, उत्पादन, रोजगार, किंमत पातळी, नफा, मजुरी इत्यादी घटक चक्राकार पद्धतीने बदलत असतात. म्हणजेच चक्राकार पद्धतीने जे बदल घडून येतात त्यांनाच आपण व्यापारचक्र असे म्हटलं जाते. आता यापुढे आपण व्यापारचक्राच्या व्याख्या बघणार आहोत. व्यापारचक्राच्या व्याख्या विविध पद्धतीने विविध अर्थतज्ञांनी केलेल्या आहेत. व्यापारचक्र म्हणजे अर्थव्यवस्थेत विविध बदल घडून येतात. त्यापैकी प्राध्यापक A. H. Hansen यांनी व्यापारचक्राची पुढीलप्रमाणे व्याख्या केलेली आहे. अतिपरावलंबी असणाऱ्या आधुनिक समाजातल्या इतर विभागांमध्ये तेजी अगर मंदी पोहोचविणाऱ्या अर्थव्यवस्थेच्या औद्योगिक विभागाचे प्रकटीकरण म्हणजे व्यापारचक्र होय. अतिपरावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारा बाजार आधारित अर्थव्यवस्था आहे, त्यामध्ये विज्ञान विकसित संस्थांचा समावेश होतो. अशा सर्व व्यवहारांचे माहितीचे ज्ञान असणे म्हणजे व्यापारचक्र होय. प्राध्यापक शुम्पीटर आर्थिक घडामोडीच्या बाबतीत दीर्घकालीन संतुलन स्थितीत तरंगाप्रमाणे घडून येणारे चढउतार म्हणजे व्यापारचक्र होय. दीर्घकालीन संतुलन म्हणजे काय, तर अर्थव्यवस्था, उद्योग किंवा व्यवसायात दीर्घकाळात स्थिरता असणे म्हणजे दीर्घकालीन संतुलन होय. अशा प्रकारे आपण व्यापारचक्राच्या व्याख्या पाहिलेल्या आहेत. आता आपण व्यापारचक्राच्या अवस्था पाहणार आहोत. व्यापारचक्राच्या अवस्था ह्या चार आहेत. प्रथम म्हणजे व्यापारचक्र म्हणजे तेजी मंदी चक्र होय. अर्थव्यवस्था जेव्हा तेजीकडून मंदीकडे वाटचाल करते तेव्हा त्याला घसरणीची अवस्था असे म्हणतात. शुम्पीटर यांच्या मते आर्थिक घडामोडींच्या बाबतीत घडून येणारे संतुलन स्थिती म्हणजे व्यापारचक्र होय. व्यापार चक्राच्या अवस्था पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये एक, तेजी. तेजी. अर्थव्यवस्था पुनरुज्जीवन अवस्थेतून तेजीच्या अवस्थेकडे वाटचाल करीत असते. तेजीचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वच क्षेत्रात वाढ होत असते. कच्चा माल, मजूर, भांडवल इत्यादी उत्पादक घटकांची मागणी वाढते. त्यामुळे कच्च्या मालाच्या किमती वाढतात. खंडाचे दर, वेतन दर, व्याजदर इत्यादीत वाढ होते. तेजीच्या काळात उत्पादन व व्यापार या दोन्ही क्षेत्रात वाढ होते. त्यामुळे रोजगारातही वाढ होते. तेजी ही दिलेल्या वेळी काही विशिष्ट परिस्थितीत उपस्थित असल्याने आर्थिक तेजी येते. भांडवलाची सीमांत लाभ क्षमता अधिक असल्याने गुंतवणूक वाढते. संयोजकांचा आत्मविश्वास द्विगुणित झाल्याने ते भांडवली वस्तूंमधील गुंतवणूक वाढवितात. साहजिकच रोजगारातही वाढ होते. उपभोग्य वस्तूंची मागणी वाढल्याने किमती वाढतात व नफ्याचे दर वाढतात. अशा रीतीने किमती, गुंतवणूक, रोजगार, उत्पादन, नफा इत्यादीमध्ये एकाच वेळी वाढ घडून येते, म्हणजेच तेजी निर्माण होते. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होते. अशा प्रकारे व्यापार चक्राची पहिली अवस्था तेजी आपण पाहिलेली आहे. त्यानंतर व्यापार चक्राची दुसरी अवस्था म्हणजे घसरण होय. व्यापार चक्राची दुसरी अवस्था म्हणजे घसरण होय. तेजीच्या अवस्थेनंतर अर्थव्यवस्था घसरणीला लागते. तेजीनंतरच्या अवस्था म्हणजे अपसरण किंवा घसरण होय. तेजीच्या अवस्थेतील विस्ताराला कारणीभूत ठरलेल्या घटकांचे सामर्थ्य हळूहळू कमी होऊ लागते. तेजीच्या काळात जादा नफा मिळविण्याच्या अपेक्षेने संयोजकांनी अधिक गुंतवणूक केलेली असते. परंतु देशातील वास्तव साधनसामुग्री लगेच वाढू शकत नाही. त्यामुळे कच्च्या मालाची टंचाई भासून उत्पादकांचे अंदाज चुकतात व नफ्याऐवजी तोटा सहन करावा लागतो. तेजीच्या काळातील प्रमाणाबाहेरील वाढत्या किमतीलाच उपभोक्त्यांचा विरोध होऊ लागतो. त्यांच्या उपभोगात कपात होते. त्यामुळे मागणी घटते. म्हणजे एका बाजूने मागणीत घट तर दुसऱ्या बाजूने पुरवठा जास्त, यामुळे किमती घसरतात. उत्पादक उत्पादन कमी करण्याचा प्रयत्न करतात. काहींना तर आपले उत्पादन बंद करावे लागते. त्यामुळे उत्पादक घटकांची बेकारी वाढते.
तेजीच्या काळात कार्यक्षम उत्पादन घटकांबरोबर अकार्यक्षम उत्पादन घटकांचाही वापर उत्पादन कार्यासाठी होतो. सर्वच उत्पादन घटकांना त्यांच्या कार्यक्षमतेपेक्षा जास्त मोबदले दिले गेल्याने उत्पादन खर्चात वाढ होते. उत्पादन अधिक खर्चिक बनते. तेजीच्या काळातील प्रमाणाबाहेर वाढत्या किमतीला उपभोक्त्यांचा विरोध होऊ लागतो. म्हणजे एका बाजूने मागणीत घट तर दुसऱ्या बाजूने पुरवठा जास्त, यामुळे किमती घसरतात. उत्पादक, उद्योगपती व व्यापारी यांनी बँकांची पूर्वी घेतलेली कर्जे परत करणे कठीण होते. त्यामुळे कर्जाची थकबाकी वाढते. कर्ज व्यवहार कमी होतात. अर्थव्यवस्थेतील विश्वासाचे वातावरण नाहीसे होणे. सर्वत्र चिंतेचे व निराशेचे वातावरण सुरू होते. उद्योग, व्यापार, बँकिंग इत्यादी सर्वच क्षेत्रांशी.